भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली अनेक अशी महाराष्ट्रातली प्रेरणा केंद्र आहे, चेतना केंद्र आहे की ज्या ठिकाणी आपल्याला सामाजिक भान आणि एक चळवळीत काम करण्याची ऊर्जा मिळते. अशा काही ठिकाणांच्या बाबतीत, स्मारकांच्या बाबतीत आपण आता आज या ठिकाणी ज्या चैत्यभूमी या ठिकाणी आहे, एका मंगल वातावरणामध्ये लोक या ठिकाणी येत असतात आणि बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या मुक्तीदात्याला अभिवादन करत असतात. परंतु एकूणच महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर या चैत्यभूमीच्या बाजूलाच असणाऱ्या इंदू मिलच्या जमिनीवर फार भव्य प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आंतरराष्ट्रीय मेमोरियल या ठिकाणी होत आहे, तेही काम होत आहे. परंतु अशी जी महत्त्वपूर्ण जी कामं आहे या संदर्भाचा लेखाजोखा आपण घेणं आवश्यक आहे, कारण की आंबेडकरी चळवळीच्याच नव्हे परंतु एकूणच महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून ते फार महत्त्वाचं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त या महाराष्ट्रामध्ये एक महत्त्वाची गोष्ट घडली. की ही गोष्ट होती की या अशा महत्त्वाच्या स्मारकाच्या ठिकाणी की ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर गेलेत आणि एक ऐतिहासिक चळवळ आणि मोठं काम या ठिकाणी त्यांनी जे केलं होतं की त्याचे दूरगामी परिणाम या देशाच्या प्रगतीमध्ये, इथल्या असणाऱ्या शेवटच्या माणसाच्या आर्थिक उन्नतीमध्ये आणि त्याच्या मुक्तीमध्ये झालं. जर ते ह्या सगळ्या स्मारकासाठी एक भरघोस अशी मदत करण्याचा जो निर्णय महाराष्ट्र राज्याने घेतला होता, राजकुमार बडोले साहेब त्यावेळेस सामाजिक न्याय मंत्री होते आणि मग ती एकूणच प्रक्रिया सुरू झाली आणि मग मुंबईमध्ये असणारं स्मा स्मारकं झाली पाहिजे, चैत्यभूमीचा विकास झाला पाहिजे. त्याच पद्धतीने आपण मुंबईच्या जवळ असणाऱ्या कोकण प्रांतामध्ये जात असताना महाडमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जे ऐतिहासिक क्रांती चवदार तळ्याच्या निमित्तानं केली होती आणि मानवाला मानवाचे अधिकार, पाणी पाणी ह्या निसर्गाची देणगी आणि ती आम्हाला मिळाली पाहिजे, त्या ठिकाणी जे स्मारक आहे आणि तो जो स्तंभ आहे तर एकूणच तिथल्या तळ्याचा विकास आणि त्या स्मारकाची सुधारणा करणं, त्याच्याजवळच असणाऱ्या दापोली या ठिकाणी सुद्धा जे बाबासाहेब आंबेडकरांचं प्रेरणा स्रोत आहे त्या ठिकाणी वननला रमाईचं ते स्मारक आहे. त्याच पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांचे आंबवडे हे गाव आहे. अशा पद्धतीचं, कारण की कोकणाला एक मोठा बाबासाहेब आंबेडकरांचा एक समृद्ध वारसा लाभल्यामुळं त्या ठिकाणी तिथलं जी स्मारकांची कामं अजूनही पूर्णत्वास गेली नाही. जरी या ठिकाणी जे अलिबाग तालुक्यामध्ये जे गाव आहे त्या ठिकाणी ऐतिहासिक इथल्या असणाऱ्या खोतमुक्ती आंदोलनाचा लढा बाबासाहेबांनी तिथं केला होता, परंतु तिथल्या जागेच्या काही अडचणीमुळे तेही काम अर्धवट राहिलेलं आहे. अशा पद्धतीची अनेक ठिकाणी जसं की आपण पुढं गेल्यानंतर आपण जो पाहत असतो या ठिकाणी पुण्यामध्ये भीमा कोरेगाव या ठिकाणी मोठं स्मारकाचा विषय आहे, परंतु मुद्दा कसा आहे की त्या ठिकाणी एक वॉर मेमोरियल तयार करायचं होतं, परंतु आपण सातत्याने ह्या चर्चा ऐकतो, मात्र तीही कामं पुढं सरकत नाहीत किंवा त्या संदर्भात शासनाची दिरंगाई आपल्याला दिसून येते. तशाच पद्धतीनं आपण जेव्हा पुढं जातो, सातारला भीमाबाई स्मारक आहे. भीमाईचं त्या ठिकाणी वास्तव होतं. बाबासाहेब आंबेडकरांच्या दृष्टीन दृष्टिकोनातून तो एक त्यांचा एक भावनिक मुद्दा त्या ठिकाणी भीमाई स्मारकाशी जुडला होता, परंतु तेही स्मारक आता त्याचं काम होत नाही. जागेची अडचण असते, नगरविकासची अडचण असते, मात्र हे चळवळीचं महत्त्वाचं आणि राज्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं काम असणारं तेही अद्याप पुढं जात नाही. तसंच जर आपण पुढं गेल्यानंतर आपण कोल्हापूरमध्ये मानगाव या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी एक वेगळ्या पद्धतीचं एक ऐतिहासिक सामाजिक न्यायाची भूमिका घेतली. राजर्षी शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी सामाजिक न्यायाची खऱ्या अर्थाने ती मुहूर्तमोड ठरली आणि खऱ्या अर्थाने शाहू महाराजांच्या रूपाने एक राजाश्रय आपल्या या दीनदलित गोरगरीब समुदायाच्या चळवळीला मिळाला. त्या मानगावच्या स्मारकाचा सुद्धा त्याला शंभर वर्ष हो-, होत आहेत, त्या अनुषंगानं सुद्धा ते काम अजूनही प्रलंबित आहे. अशी अनेक जी स्मारकाची आणि महत्त्वाची जी कामं आहेत ती अजूनही अजूनही पुढारले पुढं होत नाहीत. तसंच आपण जर पुढं गेलं तर अशा अनेक ठिकाणी, जसं की लळींचा बंगला धुळेमध्ये आपण एकतीस तारखेला उद्या त्याच्यामध्ये बाबासाहेब आले होते, त्या निमित्तानं अनेक मंडळी त्या ठिकाणी येत असते. ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी ते एक चळवळीचा एक वेगळा वारसा आणि त्या ठिकाणी काम केलं, ती स्मारकं आणि ती प्रेरणास्थळं अजूनही विकसित होण्याच्यासाठी प्रलंबित आणि शासकीय अडचणी त्याच्यामध्ये येत असतात. या ठिकाणी आपण लोणावळ्याला पाहिलंय, ज्या ठिकाणी, अम, आपण तळेगाव या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी काही लेखनाचं काम केलं, त्या ठिकाणी ते स्मारक आहे, परंतु अजूनही ते जास्त विकसित जर करण्याचा प्रयत्न झाला तर निश्चितपणानं ते मोठं आपल्याला फायद्याचं ठरू शकेल. तशाच पद्धतीनं विदर्भामध्ये आपण पाहतो बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ऐतिहासिक दीक्षाभूमीवर या ठिकाणी खऱ्या अर्थानं या दीनदलित समुदायाला रूढी परंपराच्या बेडीतून बाहेर काढलं आणि त्या ठिकाणी दीक्षा घेतली आणि आजही ती आपली दीक्षाभूमी खऱ्या अर्थानं ऊर्जाभूमी आहे, मुक्तीभूमी आहे. तिचंही काम सातत्यानं शासनाकडून चळवळीकडून मोठ्या प्रमाणावर होत असते, परंतु ते अधिक व्यापक आणि अधिक लोकांची लोकाभिमुख करण्यासाठी त्याला अजूनही आवश्यकता विकसित करण्याची आवश्यकता आहे. कारण की असंख्य लोक त्या ठिकाणी, अ, धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या दिवशी त्या ठिकाणी जात असतात. अशी महाराष्ट्रामध्ये माझ्या माहितीनुसार एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त जे काही स्मारकाची कामं अनेक ठिकाणी, जसं की, अ, दस धाराशिव जिल्ह्यामध्ये तळबीड या ठिकाणी स्मारकाचा विषय होता. नंतर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या ठिकाणी नागसेन वन आणि मिलिंद कॉलेज आहे त्या ठिकाणी सुद्धा तो मोठा ऐतिहासिक वारसा, शैक्षणिक वारसा बाबासाहेबांचा जपण्याच्या दृष्टिकोनातून काम त्या ठिकाणी झालं. पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून जी शिक्षणाची खऱ्या अर्थानं जी शिक्षणाची गंगा गोरगरिबापर्यंत जी जाऊ शकली, तळागाळातल्या माणसाला जो बाबासाहेबांनी शिका शिका संघर्ष करा आणि संघटित व्हा हा जो संदेश दिला होता, त्या अनुषंगानं जी शिक्षणाची प्रक्रिया झाली त्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या मुंबई ठिकाणी असणाऱ्या मुंबई ठिकाणी असणाऱ्या बुद्ध भवन आणि बुद्ध भवन या ठिकाणी आनंद भवन ज्या वास्तू आहेत त्या हेरिटेज बिल्डिंग आहेत, त्याही विकासाच्या संदर्भामध्ये शासनाकडे पाठपुरावा चालू आहे. अशा पद्धतीनं औरंगाबादलाही मिलिंद कॉलेज आणि त्या परिसरामध्ये मोठं शैक्षणिक संकुलाच्या अजूनही डागडुजी आणि त्याच्या विस्तारीकरणाचं काम या ठिकाणी बाकी आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये जवळजवळ आपल्याला सत्तावीस अठ्ठावीस अशी ठिकाणं शासनाने निर्धारित केलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त काही निधीची तरतूद या ठिकाणी केली होती, परंतु बऱ्याचशा ठिकाणची कामं अद्यापही पूर्णत्वास गेलेली नाही. त्यामुळे सामाजिक न्याय विभाग आणि महाराष्ट्र शा महाराष्ट्र शासनानं हा विषय फार महत्त्वाचा आणि गांभीर्याने घेणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने आंबेडकरी चळवळीचा, फुले शाहू आंबेडकरांचा वारसा जोपासणाऱ्या ज्या आपल्या चळवळी आहेत त्या चळवळीनं या संदर्भातला रेटा आपण लावला पाहिजे, कारण की ती फक्त स्थळं, ती ठिकाणं नसून ती खऱ्या अर्थानं प्रेरणास्त्रोत आहे. त्याचबरोबर महात्मा फुलेंचा जो वारसा या ठिकाणी शिक्षणाच्या दृष्टिकोनातून, सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राला लाभलेला आहे, ज्या पद्धतीनं आपण पुण्यामध्ये त्यांनी ज्या शाळा सुरू केल्या होत्या त्याचंसुद्धा स्मारकाचा विषय आहे, फुलेवाड्याचा अधिक विकसितचा विषय आहे, हे आपल्याला सातत्यानं करावं लागेल. निश्चितपणानं समाधानकारक गोष्ट अशी आहे की शासनानं नुकतीच चौंडी या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाच्या संदर्भात आणि विकासाच्या संदर्भामध्ये भूमिका घेतली. त्याच पद्धतीनं आपण जर पाहिलं तर अण्णाभाऊ साठे यांचं जे स्मारक बनवायचा जो विषय आहे तेही काम अद्याप त्याला.